Solapur जिल्ह्यातील शालेय विद्यार्थ्यांची वाहतूक करणाऱ्या वाहनांमध्ये नियमांचे सर्रास उल्लंघन होत असल्याच्या आणि विद्यार्थ्यांचा जीव धोक्यात घालून अनधिकृत व अवैध वाहतूक होत असल्याच्या तक्रारी या कार्यालयास प्राप्त झाल्या होत्या. या गंभीर तक्रारींची तातडीने दखल घेऊन कार्यालयातील कार्यरत वायुवेग पथकांमार्फत कार्यालयाच्या कार्यक्षेत्रात विशेष वाहन तपासणी मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेत नियमांचे उल्लंघन करणाऱ्या अनेक वाहनांवर धडक कारवाई करण्यात आली आहे. त्या अनुषंगाने प्रादेशिक परिवहन कार्यालय सोलापूरच्या कार्यक्षेत्रातील अनधिकृत व अवैध विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या वाहनांची तपासणी मोहीम राबवण्यात आली असून सदर तपासणी मोहिमेमध्ये एकूण 120 वाहनांची सखोल तपासणी केली असता दोषी आढळून आलेल्या 43 वाहनांवर मोटर वाहन कायद्यातील तरतुदीनुसार कारवाई करण्यात आली आहे. सदर कारवाई दरम्यान दोषी वाहनांकडून एकूण 1,86,800 रुपये इतका दंड आकारण्यात आला आहे, अशी माहिती उपप्रादेशिक परिवहन अधिकारी सोलापूर यांनी दिली आहे.